My name is Gayatri Omkar Kalyan Kasturi. मी कंधार येथील आदित्य गव्हाणे सरांचे आयडियल कोचिंग क्लासेस म्हणजेच ICC coaching classes करते. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जन्मजात यशस्वी होण्याची क्षमता असते. गरज असते ती योग्य अशा मार्गदर्शनाची, जे ICCमध्ये भेटते. विद्यार्थ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक झाले आहे ICC. Aditya Gavhane सरांचे ICC म्हणजे यशाची 100% खात्री. ही निव्वळ जाहिरातबाजी नसून स्वतः कष्टाने शिकवून मेहनत विद्यार्थ्यांकडून प्रचंड मेहनत घेऊन मिळवलेले यश होय. So thank you ICC and special thank you for Aditya Gavhane sir.